नांदूर मधमेश्वर कालव्याचे पाणी विकल्याचा आरोप छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती अविनाश पाटील गलांडे यांनी वैजापूर तहसील कार्यालय येथील अर्चनाताई साळुंके यांच्या उपोषणस्थळी केला गेल्या दहा दिवसांपासून अर्चना साळुंके या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्न मार्गी लागावेत म्हणून आमरण उपोषण करत होत्या परंतु उपोषणस्थळी वैजापूर तहसीलचे तहसीलदार प्रांताधिकारी व गटविकास अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेटणं दिल्याने प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती सत्ताधाऱ्यांचा दबाव असल्याचे अविनाश पाटील गलांडे यांनी सांगितलं आहे स्वागत आहे इंडिया टीक न्यूजमध्ये आपण आलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर येथील तहसील कार्यालयामध्ये आणि या ठिकाणी हिंदवी जनस क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सन्माननीय अजय पाटील साळुंके आणि त्यांच्या धर्मपत्नी सो अर्चनाताई साळुंके शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी ते या ठिकाणी आपल्या प्राणाची बाजी आहेत आणि गेल्या दहा दिवसापासून आमरण उपोषण करतायत आणि आजपर्यंत तहसील कार्यालयाचे प्रशासकीय अधिकारी असतील पंचायत समितीचे असतील किंवा एच डी एम कार्यालयाचे असतील या ठिकाणी कोणीही एक आलं नाही आणि भेट दिली नाही आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत ते जे काही प्रश्न असतील ते जाणून घेतले नाही याबद्दल तुम्ही काय सांग खरं म्हणजे या ठिकाणी आमचे स्नेही मित्र सन्मान्य अजय पाटील साळुंके आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ अर्चना ते साळुंके यांनी गेल्या दहा दिवसापासून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे खरं म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ सत्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाच्या पेक्षाही जास्तीचा काळ या ठिकाणी निघून गेला आहे परंतु या ठिकाणी सर्वसामान्य या ठिकाणी जे कोणी कष्टकरी आहेत त्यांच्यावर उपोषणाची वेळ येते ही अत्यंत निंदनीय अशी गोष्ट या ठिकाणी आहेत या ठिकाणी तालुक्यामध्ये अनेक जागरूक लोकप्रतिनिधी म्हणून स्वतः या ठिकाणी मोठा डंका या ठिकाणी पिटवत असतात परंतु आजही तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी सर्वसामान्य नागरिक यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत त्यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पीक विम्याचा प्रश्न असेल शेतकऱ्यांच्या दृष्टीनं या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिमचा प्रश्न असेल दुष्काळी अनुदानाचा प्रश्न असेल यासह अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत आणि अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी ही जोडी जी आहेत आमचे साळुंके अजय साळुंके आणि त्यांच्या पत्नी अर्चनाताई साळुंके या ठिकाणी उपोषणाला बसलेत प्रशासनाच्या दृष्टीने या ठिकाणी एकाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत कदाचित का काही जबाबदार लोकांचा त्यांच्यावर दबाव असेल का विशिष्ट गोष्टीचं श्रेय या ठिकाणी या जोडीला भेटू नयेत आणि म्हणून मी त्यांचा देखील या ठिकाणी निषेध करतो आणि प्रशासनाने लवकरात लवकर या अन्नत्याग आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या तालुक्यातील नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील शेतकरी कष्टकरी जनतेला न्याय द्यावा पटेल आपल्या वैजापूर तालुक्यामध्ये एक कॅनल आहे त्या कॅनलचं नाव आहे मधमेश्वर कालवा गेल्या दोन महिन्यापासून या कॅनलला पाणी आलेलं नाही आणि या लाभ क्षेत्रामध्ये अनेक शेतकऱ्यांनी बहुवारची पिके घेतली होती त्यामध्ये मोसंबी असेल केळी असेल किंवा अन्य काही पिके असतील तर सध्याची जर परिस्थिती आपण त्या आवर्षण प्र प्रवणग्रस्त क्षेत्रामध्ये जरी बघितली तर खूप कठीण परिस्थिती निर्माण झाली आणि या नांदूर मधमेश्वर कालव्याला कॅनलला पाणी येत नाही याचं कारण काय असतं खरं म्हणजे आपल्या वैदापूर गंगापूर आणि कोपरगावच्या काही भागांसाठी जो एक वरद हस्त ठरलेला आहे तो म्हणजे नांदूर मधमेश्वरचा कालवा या वर्षीची परिस्थिती जर बघितली तर वैदापूर गंगापूरचा सा करांसाठी जे काही चार धरणे आहेत भाम भावली वाकी आणि मुकणे या चार धरणामध्ये दहा पॉईंट अठ्ठेचाळीस म्हणजे जवळजवळ साडे दहा टी एम सी पाणी त्या ठिकाणी आहेत आणि आपल्याला जे रब्बी आवर्तन दोन या ठिकाणी दिल्या गेलेत ते फक्त सव्वा तीन टी एम सी या ठिकाणी दिले दिल्या गेलेत म्हणजे साडेसात सा साडेदहा टी एम सीतून सव्वा तीन टी एम सी जर मायनस केलं आहे तर जवळजवळ सव्वा सात टी एम सी पाणी वैदापूर गंगापूरकरांचा तर त्या ठिकाणी होतं समन्यायी तत्वानुसार काही पाणी जायकवाडी धरणाकडे या ठिकाणी सोडण्यात आलं तरी देखील आत्ता जर अहवाल आपण प्रशासनाचा बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या पाण्याचा अपव्यय बाष्पीभवन झाल्याचा दावा ऑन पेपर लेखी नांदोर मदेशरच्या अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत अनेक वेगवेगळे आंदोलन देखील त्या ठिकाणी झालेत परंतु ज्यावेळेस कालवा सल्लागार समितीची बैठक संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी घेण्यात आली त्याच खरं म्हणजे संपूर्ण जे काय रोटेशन आहे आवर्तन आहेत त्याचं नियोजन करणं क्रम प्राप्त होतं परंतु त्या समितीचे अध्यक्ष हे पालकमंत्री आहेत त्या समितीवर सदस्य म्हणून पदसिद्ध सदस्य म्हणून वैदापूरचे आमदार आहेत गंगापूरचे आमदार आहेत मला वाटतं ते डोळे असून आंधळे आहेत कान असून बहिरे आहेत तोंड असून मुख्य आहेत शेजारी पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर आणि नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर आत्तापर्यंत एकाही शेतकऱ्याला ते, शेत ते कालवे झाल्यापासून प्रत्येक रोटेशनसाठी कुठल्याही प्रकारचं उपोषण करण्याचा प्रसंग किंवा वेळ आली नाहीत परंतु दोन हजार चारनंतर आदरणीय स्वर्गीय लोकनेते आर्य अंबानी साहेब या ठिकाणी आमदार होते भाऊसाहेब पाटील चिकडगावकर आमदार होते त्यांच्या कार्यकाळात एकाही रोटेशनसाठी या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्याला आली नाहीत परंतु आत्ताची परिस्थिती जर आपण या दोन तीन वर्षाची जर बघितली तर या ठिकाणी जे सत्ताधारी सरकार आहेत आपल्या संभाजीनगर जिल्ह्याच्या पालकमंत्री पालक पालकमंत्र्यावरती नाशिकची पालकमंत्री गिरीश महाजन असतील त्या ठिकाणी अहमदनगरचे पालकमंत्री या ठिकाणी विखे पाटील असतील यांचा मोठा दबाव आहेत आणि हे एक शब्द देखील त्यांच्या विरोधामध्ये बोलत नाहीत आणि म्हणून आपल्या वैदापूर गंगापूरकरांचं हक्काचं जे पाणी आहेत त्याच्यावर पश्चिम महाराष्ट्रातील लोकांनी मोठ्या प्रमाणात डल्ला मारलेला आहेत अनेक पाणी आपलं जे वैदापूर गंगापूरकरांचा हक्काचं आहेत त्यामध्ये शहापूर असल त्यामध्ये नाशिक एम आय डीशी नाशिक महानगरपालिका असेल सिन्नर एम आय डीशी असेल आता अलीकडे कोपरगाव नगरपालिकेचं देखील आरक्षण त्या ठिकाणी वनेची दाट शक्यता आहेत आणि म्हणून कुठल्याही मंत्रिमंडळाची बैठक असेल अधिवेशन असेल कुठलंही याच्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी नांदूर मधने प्रश्नावर एक शब्द देखील या ठिकाणी बोलत नाहीत म्हणजे साधारण खुल्ला एक गावरान भाषेत जर सांगायचं तर वैदापूर गंगापूर कलाचं हक्काचं पाणी या सगळ्या लोकप्रतिनिधीनं पश्चिम महाराष्ट्राला विकलेला आहे असा माझा यांच्यावर आरोप आहेत महाराष्ट्रामध्ये अनेक कॅनल असतील पश्चिम महाराष्ट्र असेल खानदेश असेल विदर्भ असेल सर्व कॅनलला पाणी सोडून झालेलं आहे हो एकमेव एक, में एक कालवा आहे महाराष्ट्रामधला मधमेश्वर कालवा आणि ह्या कालव्यालाच पाणी दिल्या जात नाही या पाठीमागे जाणीवपूर्वक इथं राजकीय षडयंत्र असेल शंभर टक्के राजकीय षडयंत्र आहेत जर वेळेवरती पाणी जर आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांना जर मिळालं तर आमच्या शेतकऱ्याच्या खिशामध्ये कष्टानं दोन पैसे जातील आणि ज्यावेळेस स्वाभिमानानं दोन पैसे आमच्या कष्टकरी शेतकरी कामगारांच्या जा खिशात जातील तर ते या लोकप्रतिनिधीचे उदरेगिरी करणार नाहीत त्यांच्या मागं या ठिकाणी जाणार नाहीत हा ही भीती त्यांना असल्यामुळं त्यांनी या ठिकाणी हे पाणी सोडण्यास शंभर टक्के दुर्लक्ष केले आहेत तर हे होते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आरोग्य व शिक्षण सभापती अविनाश